नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याचा प्रस्ताव देतो. आम्ही तुमच्यासोबत कॉर्पोरेशनच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Evolent Health Inc, ticker E V H. पुनरावलोकन पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Evolent Health Inc उपवर्गातील आहे. It made अडतीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल आहे उणे दहा पैकी तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक आठ गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की एकूण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध तीन गुण. Evolent Health Inc कंपनीच्या समभागांच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Evolent Health Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. Evolent Health Inc वजा चाळीस पूर्णांक सहा टक्केची गतिशीलता दर्शविली. पन्नास पूर्णांक सहा टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Evolent Health Inc एक डॉलर तेहतीस सेंट अब्ज इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल नव्याण्णव डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर त्र्याण्णव सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकवीस अब्ज डॉलर्स आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Evolent Health Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक तीन चार सात टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक चार सात सहा टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट शून्य पाच चार अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज हे कंपनीच्या इक्विटीच्या एकशे चौदा टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. उपवर्ग शून्य साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई एकोणसत्तर डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक सहा आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक एक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पॉइंट चार अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे पाच पूर्णांक नऊ टक्के आहे, सरासरी उणे दोन टक्के उपवर्गासाठी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा सात पूर्णांक आठ एक पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा चारशे ऐंशी टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोनशे शहाण्णव हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते एक हजार सातशे वीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम वजा आहे एकतीस पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी उणे आहे आठ पूर्णांक चार हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण पाचशे तेहतीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये चारशे तेवीस हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण चौदा पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक सहा टक्के.
सूचक चौदा कंपनीसाठी पासष्ट टक्के पातळी दाखवते. Evolent Health Inc उपवर्गात ही पातळी एकावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अकरा डॉलर सदतीस सेंटच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पंधरा डॉलर नऊ सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Evolent Health Inc स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर अकरा डॉलर छत्तीस सेंट वर ओपन सेल ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा ट्रेंड कमी असल्यामुळे हा करार खुला आहे. कंपनीचे मूल्यमापन निकष वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या पाच पूर्णांक एक सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस सतरा पूर्णांक पाच पाच वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास ऑर्डर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस एल पी मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर अंतिम किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.